Abhyas katta ऍप्लिकेशनवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय अंगणवाडी मुख्यसेविका अर्थात अंगणवाडी पर्यवेक्षिका. आपल्यासाठी हा पेपर अत्यंत महत्वाचा आहे आणि यामधलं तांत्रिक महत्वाचं आहे. तांत्रिकचे स्वतंत्र सराव पेपर मी तुमच्यासाठी घेतो आहे. आजचा हा एक सराव पेपर आणि बरेच मुद्दे आहेत जे तुमच्या ज्ञानामध्ये भर घालणार आहे. बघूया, तुम्हाला मुख्यसेविकेच्या टेस्ट पेपर किंवा नोट्स बद्दल काही पाहिजे असेल, माहिती पाहिजे असेल तर टेस्ट किंवा नोट्स, मुख्यसेविका नोट्स पाहिजे असेल नोट्स, टेस्ट पाहिजे असेल टेस्ट पेपर, त्याचे डिटेल्स तुम्हाला डेमो QR code या नंबरला भेटतील, यावर तुम्ही मेसेज करू शकता. किंवा बॅचेस बद्दल माहिती पाहिजे असेल तरी ती बॅच असं टाका, मुख्यसेविका बॅच. कारण की बघा समाज कल्याण भरतीचं आपण चालवतोय, काही विद्यार्थी मित्र तेही मेसेज करतायत, तुम्हाला परीक्षेचं नाव टाकावं लागेल आणि घेतल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवा तुमच्या परीक्षेच्या नावासहित, म्हणजे तुम्हाला नोट्स पाठवता येईल. जे बॅच घेतायत त्यांना नोट्स आपण फ्री देतोय. ओके, पुढे जातो. राजीव गांधी किशोरवयीन मुलींची सक्षमीकरण योजना, जिला आम्ही सबला म्हणतोय, हिच्या संदर्भात अचूक विधान ओळखा म्हटलंय. बघा, राजीव गांधी किशोरवयीन मुलींची सक्षमीकरण योजना, सबला योजना, हिच्याबद्दल अचूक विधान ओळखा असं तुम्हाला म्हटलेलं आहे. ही योजना 11 ते 18 या वयोगटातील मुलींच्या सक्षमीकरणावर भर देते. सदरील योजनेचा शालाबाह्य मुलींच्या सक्षमीकरणावर भर आहे. बघा इथे दुसरा मुद्दा आहे शालाबाह्य मुली. सदरील योजना एकात्मिक बाल विकास सेवा केंद्र जे आहे याच्या अंतर्गत राबवली जाते आणि सर्वच विधानं बरोबर आहेत. बघा बरं, सबलेवर प्रश्न येणार आहे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने. मी काय करतोय वेगवेगळ्या टेस्टमध्ये ना याच्यावर वेगवेगळे प्रश्न टाकतोय, रिपीट नाही करत. बघा, पहिला 11 ते 18 वयोगट, दुसरं शालाबाह्य मुली आणि ICDS अंतर्गत, बस संपला विषय. हे तिन्ही तर तुमचे चुकलेच नाही पाहिजे, इतर अतिरिक्त मध्ये इतर टेस्ट पेपरमध्ये कव्हर होत आहेत. उत्तर तुमचं 4 आलं पाहिजे. मी पुढे जातोय. राज्य शासन आहे, राज्यातील बलात्कार, लैंगिक अत्याचार, ऍसिड हल्ला यात बळी पडलेल्या पीडितांना अर्थसहाय्य उपलब्ध करून देणं आणि त्यांचं पुनर्वसन करणं या उद्देशातून कोणती योजना सुरू करत आहे? बघा, एकतर बलात्कार, दुसरा लैंगिक अत्याचार, तिसरा ऍसिड हल्ला. याच्यामध्ये काय भेटतंय, जे पीडित आहे ना त्यांना अर्थसहाय्य भेटतं आहे आणि त्यांचं पुनर्वसन करण्याचं काम या ठिकाणी होत आहे, त्यासाठी ही योजना सुरू आहे. त्या योजनेचं नाव काय? उत्तर द्यायचं आहे, उत्तर आले पाहिजेत. मनोधैर्य, सबला, उज्ज्वला माहेर. आणि याच्यावर मी स्वतंत्र एक लेक्चर घेतलेला आहे, यावर याआधी सुद्धा आपण प्रश्न काढलेले आहेत आणि ही योजना तुम्हाला येणारी आहे. तुमचं मनोधैर्य वाढणार. ही योजना मनोधैर्य आहे, पीडितांना न्याय देणारी योजना आहे. निकष तुम्हाला माहित असले पाहिजे. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण आणि लाडक्या बहिणीवर प्रश्न येणार आहे, त्यावर मी 2 लेक्चर घेतलेले आहेत, तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर बॅच जॉईन केली की तुम्हाला त्यामध्ये ते भेटतील. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम आहे 2005चा, याचं कलम आहे 8, याने टिंबटिंबच्या नियुक्तीची सोय केलेली आहे.
बघा बरं, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांच्या संरक्षणाचा अधिनियम 2005 कलम किती आहे? कार्यकारी अधिकारी, आरक्षण अधिकारी, संरक्षण अधिकारी, दंडाधिकारी. 3 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, उत्तर आम्हाला द्यायचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी जी महिला आहे ना, जी पीडित आहे, तिला सिक्युरिटी म्हणून या ठिकाणी जो नेमला जातो कलम 8, कलम सुद्धा लक्षात ठेवा. आणि तो अधिकारी संरक्षण अधिकारी, नावातच आहे संरक्षण अधिकारी. मग तिच्या बाजून जे निकाल लागलेले आहेत त्याची अंमलबजावणी करणं, तिला त्या ठिकाणी निवारा उपलब्ध करून देणं, या सगळ्या बाबींची जबाबदारी संरक्षण अधिकाऱ्याची असणार आहे. पुढे, पदार्थ शिजवताना कोणत्या माध्यमामध्ये जीवनसत्व नाशाचं प्रमाण कमी आहे? जीवनसत्वाचा नाश त्याचं प्रमाण कमी होत आहे. बघा बरं, आम्ल माध्यम, अल्क माध्यम, क्षार माध्यम यापैकी कुठलंही नाही. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जीवनसत्व नाशाचं प्रमाण कशामध्ये कमी होत आहे? आम्ल माध्यमामध्ये, अल्क माध्यमामध्ये, क्षार माध्यमामध्ये. इंटरेस्टिंग आहे हा थोडासा पोषण अभियान, पोषण आहारांतर्गतचा हा प्रश्न मुद्दाम टाकलाय मी. जे आम्ल माध्यम आहे का, इथे जीवनसत्वाचा नाश हा कमी होतो. ऍसिडिक जे म्हणतो ना आपण, त्याच्यामध्ये कमी होतो, माहित असलं पाहिजे. पुढे जातोय, कोणत्या राष्ट्रीय एजन्सीज पोषण विषयक काम करतात? हा प्रश्न पोषणासंदर्भात या. National Institute of Nutrition, SASMIRA, National Chemical Lab, NIFT. चलो, पोषण विषयक एजन्सी तुम्हाला माहित असावी. 5 नंबरचा प्रश्न आहे. हटके आहे, हे हटके आहे, नोट्समध्ये सुद्धा मी कव्हर केलेला आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशन, आता तुम्हाला एक गृहपाठ देतो, हिचं मुख्यालय कुठे? या संस्थेबद्दलची माहिती 4 ओळींमध्ये लिहून काढा, गुगलला सर्च करून नोट्स काढा, करा, ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी करा. कारण की बघा, तुम्हाला येणारे पोषण विषयक मुद्दे 10 प्रश्न आहे, ते फक्त पोषण अभियानावरच असतील असं मी म्हणत नाहीये, त्यामध्ये हे वेगवेगळे अँगल येणार आहे. पुढे जातोय मी, संपूर्ण द्रव आहार, द्रव्य म्हणूया आपण त्याला, द्रव्य आहार, क्लिअर लिक्विड डायट कोणत्या अवस्थेमध्ये दिला जातो? मधुमेही व्यक्तीला आठवड्यातून 2 दिवस दिला जातो, उच्च रक्तदाबाच्या वेळेस त्या ठिकाणी दिला जातो, शस्त्रक्रियेपूर्वी आणि नंतर 1 ते 2 दिवस दिला जातो, वरीलपैकी कुठलेही नाही. बघा बरं का, संपूर्ण द्रव्य आहार कोणत्या अवस्थेमध्ये दिला जातो? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे.
शस्त्रक्रियेपूर्वी आणि नंतर 1 ते 2 दिवस जो आहे ना तेव्हा हा द्रव्य स्वरूपाचा आहार दिला जातो. ती व्यक्ती कमकुवत झालेली असते, शस्त्रक्रिया केलेली, ती जास्त जड अन्न पचवू सुद्धा शकत नाही, मग द्रव्य स्वरूपातला आहार जो आहे तो त्या पेशंटला, त्या रुग्णाला दिला जातो असं आपण म्हणू शकतो. माहिती अधिकार कायद्यावरचा प्रश्न आहे. माहिती अधिकार अधिनियम आहे 2005चा. कोणत्या कलमानुसार सद्भावनेने केलेल्या कृतीवर कार्यवाही होऊ शकत नाही? सद्भावनेने केलेली कृती कोणती कायदेशीर कार्यवाही त्या कृतीमध्ये होणार नाही. कलम 11, 17, 21, 25. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा, सद्भावनेने केलेल्या कृती विरुद्ध कोणती कायदेशीर कारवाई होऊ शकत नाही. कलम किती आहे? कलम 21 आहे ना. माहिती अधिकार कायद्यामधले ना कलम 30 मी घेतलेले, एका लेक्चरमध्ये सगळं रिव्हिजन घेतलेले. तुम्हाला ते लेक्चर बघायचे, किती जणांनी बघितले आणि ज्यांनी बघितले, ज्यांना आवडलं त्यांनी लेक्चर्सला लाईक करत चला, शेअर करत चला. रोहिदास चोंदे पाटील GST inspector हे आपलं युट्यूब चॅनल आहे, ते युट्यूबवर सर्च करून ते सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला सगळे महिला बालविकासच्या सगळ्या परीक्षांबद्दलचे अपडेट्स भेटतील, समाज कल्याणाबद्दलचे अपडेट्स भेटतील, आदिवासी विभागाबद्दलचे अपडेट्स भेटतील. बघा, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम 2005 आहे, याचं कलम 3 आहे. कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या याच्यामध्ये केली गेलेली आहे. त्यामध्ये कशाचा समावेश होतो? पीडित व्यक्तीच्या आरोग्यास, सुरक्षिततेस, जीवितास धोका पोहोचवणे याच्यामध्ये येतं. त्याच्या स्वास्थ्यास व अवयवांना मानसिक व शारीरिकदृष्ट्या धोका पोहोचवणे याच्यामध्ये येतं. पीडित व्यक्तीसोबत लैंगिक गैरवर्तन, शाब्दिक आणि भावनिक गैरवर्तन, आर्थिक गैरवर्तन यासारखे गैरवर्तन यामध्ये येतात. हे सर्वच येतं. कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या केलेली आहे. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे. या ठिकाणी पीडित व्यक्ती जी आहे तिचं आरोग्य, तिची सुरक्षितता, तिच्या जीवितास धोका पोहोचवणे याच्यामध्ये येत आहे. यस. तिच्या स्वास्थ्यास आणि अवयवांना मानसिक व शारीरिक दृष्ट्या धोका पोहोचवणे या ठिकाणी येत आहे. यस. त्या व्यक्तीसोबत लैंगिक गैरवर्तन, शाब्दिक आणि भावनिक गैरवर्तन, आर्थिक गैरवर्तन यासारखे गैरवर्तन येत आहेत. यस. वरीलपैकी सर्वच याच्यामध्ये येत आहे. म्हणजे कौटुंबिक हिंसाचार म्हणजे काय, तर हे 3 मुद्दे जे का व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या, कारण ही व्याख्या आली पाहिजे आम्हाला, ही व्याख्या आम्हाला आली पाहिजे, याचं उत्तर आम्हाला देता आलं पाहिजे. गर्भधारणापूर्व व प्रसूतपूर्व प्रसवपूर्व रोगनिदान तंत्र लिंगनिवडीस प्रतिबंध अधिनियम 1994 आहे. याच्यातला कोणतं कलम आहे, त्या कलमानुसार प्रत्येक अपराध हा अजामीनपात्र व आपसात न मिटवता येण्याजोगा असेल. बघा बरं, प्रत्येक अपराध हा अजामीनपात्र आणि आपसामध्ये न मिटवता येण्याजोगा असेल. कलम 25, कलम 26, कलम 27, कलम 28. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर द्यावं लागेल. काय? अजामीनपात्र आणि आपसात न मिटवता येणारा अपराध जो आहे कलम 27 अंतर्गत, हा जो PCPNDT act आहे का 1994चा, याचं एक कलम 27 तुमच्यासाठी फार महत्वाचा आहे. गर्भधारणेपासून 9 महिने बाळाचा जन्म होणे, बघा बरं, किंवा 36 आठवड्यापूर्वीच जन्म होणे, 9 महिन्यापूर्वी, महिन्यापूर्वी म्हणतो मी या ठिकाणी, 9 महिन्यापूर्वी किंवा 36 आठवड्यापूर्वीच बाळाचा जन्म होत असेल त्याला आम्ही काय म्हणणार? जन्मपूर्व जन्म, अर्ली मॅटर्निटी, अर्धपरिपक्वता, यापैकी सर्वच. 9 महिन्यापूर्वी जन्म होतोय किंवा 36 आठवड्यापूर्वी जन्म होतोय. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय, उत्तर देता आलं पाहिजे. त्याला जन्मपूर्व जन्म असं नाही म्हणत, अर्ली मॅटर्निटी असंही नाही म्हणत, त्याला आहे ना अर्धपरिपक्वता असा शब्द आहे. काय शब्द आहे? अर्धपरिपक्वता असा शब्द त्या ठिकाणी आहे. 10 नंबरचा प्रश्न तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. आणि तुमच्यासाठी बॅच आहे, ही बॅच तुम्हाला जॉईन करायची आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मला वाटतं सगळ्यात चांगला रिस्पॉन्स आपल्या बॅचला भेटतो आहे आणि प्रामाणिक विद्यार्थी आपल्याकडे येत आहेत, प्रामाणिकपणे अभ्यास करतायत विद्यार्थी मैत्रिणी. मुख्य सेविकेची ही फुल बॅच एक आहे. फुल बॅच म्हणजे याच्यामध्ये सगळे 200 गुणांची तयारी सगळी, म्हणजे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, तांत्रिकचं आहे त्याच्यामध्ये सगळं ते सगळं. आणि फक्त तांत्रिक म्हटलं ना, याच्यामध्ये ICDS, पोषण अभियान आणि संगणक एवढे 3 मुद्दे 80 गुणांचे इथे आहे. तुम्ही 1, 2, 3 महिन्यासाठी ही बॅच घेऊ शकतात किंवा 1, 2, 3 महिन्यासाठी ही बॅच सुद्धा तेवढ्या कालावधीसाठी तुम्हाला लेक्चर्स वगैरे सगळे बघता येतील आणि नोट्स दोन्हीकडे तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहे. ओके, आगे बढ़ते आहे. वातावरणातील अनेक गोष्टीपैकी कोणत्या तरी एका निवडक उद्दिष्टाकडे व्यक्तीचं लक्ष वेधलं जाणं म्हणजे काय? कोणत्या तरी एका उद्दिष्टाकडे, निवडक उद्दिष्टाकडे व्यक्तीचं लक्ष वेधलं जाणं याला आम्ही काय म्हणतोय? अवधान कक्षा, प्रेरणा, जिज्ञासा, सर्जनशीलता. अनेक गोष्टी तुमच्या समोर काही काही दिसतंय, पण तुम्हाला एकच आवडतंय, तुमचं तिकडेच लक्ष चाललंय सारखं, त्याला तुम्ही काय म्हणणार? 11 नंबरचा प्रश्न आहे, त्याला ना अवधान कक्षा म्हणतात. अवधान म्हणजे लक्ष, अवधान कक्षा असा शब्द त्या ठिकाणी आहे, लक्षात ठेवावा लागेल. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बालकाची शारीरिक वाढ, हाडांची व स्नायूची बळकटी, हालचालीची क्षमता, कौशल्याची निष्णातता या संबंधीचा विकास म्हणजे काय? बघा, बालकाची शारीरिक वाढ, हाडांची आणि स्नायूंची बळकटी, बघा बरं. त्याच्यानंतर हालचालीची क्षमता, कौशल्याची निष्णातता या संबंधीचा विकास म्हणजे काय? हे सगळं वरचं बघितलं की तुमच्या लक्षात येतं. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. काय म्हणणार याला तुम्ही? बौद्धिक विकास, सामाजिक विकास, कारक विकास की मानसिक विकास? बालकाची शारीरिक वाढ, हाडाची व स्नायूची बळकटी, हालचालीची क्षमता, कौशल्याची निष्णातता, याला आम्ही कारक विकास असं म्हणतो आहे. काय म्हणतो याला? कारक विकास असं म्हणतो आहे. आपण पुढे जातोय. संगणकावर कार्य करण्यासाठी आवश्यक असलेल्या प्रोग्रामच्या संचाला आम्ही काय म्हणतोय बघा. संगणकावर कार्य करण्यासाठी आवश्यक असलेला प्रोग्रामचा संच, त्याला आम्ही हार्डवेअर म्हणतो, सॉफ्टवेअर म्हणतो, हार्ड डिस्क म्हणतो, CPU म्हणतो. मुद्दाम संगणकाचे काही प्रश्न टाकलेले आहेत, कारण की तुम्हाला तांत्रिक म्हटल्यावर काय ते कळायला पाहिजे. पहिला मुद्दा, काही विद्यार्थी मैत्रिणी नवीन आहेत, अजूनही तांत्रिकमध्ये काय करायचं कळत नाहीये. मी जे जे मुद्दे घेतोय ते ते मुद्दे तुम्हाला बेसिक पासून बघायचे, ते सगळे मी घेतलेले आहेत, त्याच्या नोट्स तुम्हाला दिले आहेत. बघा, ज्यांनी ज्यांनी बॅच घेतली सगळ्यांना नोट्स भेटलाय का मला सांगा. बॅचवाल्यांना सगळ्यांना जीकेच्या नोट्स सगळ्यांना फ्री देतोय मी. जीके मध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान सगळे आहे. त्याच्यानंतर मराठीच्या नोट्स फ्री देतोय, इंग्रजीच्या नोट्स फ्री देतोय आणि तांत्रिकच्या नोट्स ज्यांनी ज्यांनी बॅचला प्रवेश घेतलेले आहेत आणि ज्यांना नाही भेटले अजून त्यांनी तुमचे पेमेंटचे स्क्रीनशॉट या नंबरला पाठवा आणि बॅचचं नाव लिहून पाठवा. ही बॅच घेतलेली आहे, तुम्हाला नोट्स भेटून जातील फ्रीमध्ये म्हणतोय मी. टेस्ट पेपर वेगळे तुम्हाला घ्यायचे, त्याचा QR code वगैरे ते तुम्हाला या नंबरवर मिळतील, डेमो टेस्ट पाहिजे असेल तर. ओके, पुढे आता हे प्रोग्रामचा संच, याला काय म्हणणार? 13 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. प्रोग्रामचा संच, त्याला आपण सॉफ्टवेअर असं नाव देत असतो. बघा, कॉमर्ससाठी तीन टिंबटिंब तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येतो कॉमर्ससाठी. Hyper based protocol, TCP/IP, intranet, LAN. कॉमर्ससाठी कोणतं तंत्रज्ञान? 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कॉमर्ससाठी TCP/IP तंत्रज्ञान वापरलं. TCP/IP protocol म्हणतो आपण त्याला. बघा, कॉमर्स, ई कॉमर्स हा शब्द त्यामध्ये आता प्रचलित आहे. मानवी शरीरामधले शरीराचे स्नायू, हाड आणि मेदयुक्त ऊती याची परिणामकारकता मोजणे म्हणजे टिंबटिंब होय. मानवी शरीरातले स्नायू मोजायचे, ते नाही मोजायचे, स्नायू, हाड आणि मेदयुक्त ऊती यांची किती, हे किती कॅपॅसिटी यांची किती आहे, हे किती पॉवरफुल आहेत. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, ते मोजायचे, त्याला आम्ही अस्थि परिमाणे म्हणणार, अस्थि गुणांक म्हणणार, अँथ्रोपोमेट्री म्हणणार, ग्लुटेन म्हणणार. त्याला आम्ही अँथ्रोपोमेट्री असं म्हणणार. स्नायू, हाडं आणि मेदयुक्त ऊतीची परिणामकारकता मोजण्याला आम्ही अँथ्रोपोमेट्री असं म्हणणार.
आवश्यकतेपेक्षा जास्त उष्मांक सेवन केल्यामुळे काय येतं? स्थूलता येते, लठ्ठपणा येतो, दोन्ही येतं की बौद्धिक चातुर्य येतं? आवश्यकता जेवढी आहे ना तेवढ्या, पण त्याच्यापेक्षा जास्त कॅलरीज तुम्हाला भेटत आहे. मग काय तुम्हाला काय वाटतंय, काय होणार मग? मग तुमच्यामध्ये स्थूलता येणार, तुमच्यामध्ये लठ्ठपणा येणार, दोन्ही येणार. स्थूलता आणि लठ्ठपणा जे आहे जास्त उष्मांक सेवन केल्यामुळे तुमच्यामध्ये येणार आहे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. सर्वसाधारण स्थितीमध्ये प्रौढ व्यक्तीला प्रतिदिन किती कॅलरीज उष्मांकाची गरज असते? बघा, प्रौढ व्यक्तीबद्दल बोलतोय. 2300, 2800, 3200, 3800. आता याच्यामध्ये पुन्हा एक मुद्दा आहे, याच्यामध्ये शहरी भागातला विषय वेगळा आहे, ग्रामीणचा विषय वेगळा आहे. हा ऑप्शन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल कोणाबद्दल बोलले जाते. आपण इथे बघा, शहरी भागामध्ये 2101 आपण ठरवलेली आहे सरकारने रेंज, आणि ग्रामीण भागात 2400 ठरवलेली आहे. आता इथे ऑप्शन एकाचे आपल्याकडे 2300, खत्तम, टाटा बाय बाय, आलं उत्तर आलं पाहिजे. पोषण, पोषण, पोषणा संदर्भातले प्रश्न आहे, कळतंय ना? कळतंय का? किती जणांना हे सगळं कळतंय मला ते सांगा. एकदम डोक्यात पक्क बसतंय ते सांगा. फक्त परीक्षेची वाट बघून काही होणार नाहीये. आमचा स्कोअर येतोय का ते बघावं लागेल. इंग्रजी करतायत का? मी इंग्रजीचे लेक्चर्स घेतोय, मराठीचे घेतोय, टेस्ट पेपर घेतोय सगळे, आणि त्याचे बेसिक मी सगळे घेतलेले तुमच्या बॅचमध्ये, ते बघावे लागतील. आज रात्री तुम्हाला बुद्धिमत्ता चाचणी आणि गणिताचं टेस्ट पेपर 1 आपण त्या ठिकाणी घेतोय. म्हणजे बुद्धिमत्ता गणिताचे नवीन टेस्ट बनवून मी त्याचे तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन घेत राहणार आहे आता इथून पुढे. बऱ्याच जणांची मागणी होती की बुद्धिमत्ता आणि गणिताचे अजून जास्त TCS पॅटर्नचे प्रश्न घ्या, तर ते मी घेतोय आता. 1986 आहे, भारतीय मानक कायदा आहे, त्यानुसार स्थापन झालेली भारतीय मानक संस्था, याच्याकडून प्रक्रिया केलेल्या अन्नपदार्थांना प्रमाणित करून टिंबटिंब हे मानक चिन्ह प्रदान करते. ती कोणती संस्था, काय चिन्ह, कोणतं चिन्ह भेटतंय? FSI भेटतंय, ISI भेटतंय, ISO भेटतंय. बघा बरं का, प्रक्रिया केलेल्या अन्नांना प्रमाणित केल्या जातंय. एवढे एका प्रश्नाचं उत्तर आहे ना, मी तुमच्याकडे सोडतो. चला, FSI काय आहे, ISI काय आहे, ISO काय आहे, जरा तिन्ही ना जरा जरा थोडंसं सर्चिंगच करा तुम्ही. थोडं तुम्हाला गृहपाठ द्यावाच लागेल, कारण की तुम्ही ज्याने ही जी सर्च करून बघतील का त्यांनी समजायचं आपण आहे ना इतरांपेक्षा थोडे पुढचे, एक पाऊल आपलं पुढे पडतंय. ओके, नाही मलाही सांगता येतं, पण मुद्दाम तुमच्या कुणामध्ये थोडीशी शोधवृत्ती आहे आणि ती असली पाहिजे. सगळं मास्तरने सांगावं असं नको, आम्ही काहीतरी शोधणार. पुढीलपैकी कोणते रॉमचे वैशिष्ट्य नाही? रीड ओनली मेमरीचे कोणते वैशिष्ट्य नाही?
तिला अस्थिर मेमरी, व्होलाटाईल मेमरी असंही म्हणतात. ती माहिती कायमस्वरूपी साठवते. संगणक बंद केला असताना देखील माहिती नष्ट होत नाही. ती बूट लोडर सारखे सिस्टीम सॉफ्टवेअर साठवून ठेवते. बघा बरं का, रॉमचं वैशिष्ट्य काय नाही. रॅम आणि रॉमवर सातत्याने प्रश्न आलेले आणि आम्हाला इथे चुका नाही करायच्या. 19 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, उत्तर आम्हाला द्यायचा आहे. बघा पहिला मुद्दा, रॅम माहिती आहे का तुम्हाला? रॅम तात्पुरती, हिला आहे ना खरं आम्ही ना अस्थिर असं कोणाला म्हणतो माहिती आहे का? रॅमला म्हणतो. त्याच्यामुळे इथे काय हे अस्थिर, इथे गेम याचा झाला. रॉम आहे ना कायमस्वरूपी माहिती साठवते. संगणक बंद केला ना तरी ती माहिती नष्ट होत नाही. ती बूट लोडर सारखे सिस्टीम सॉफ्टवेअर साठवून ठेवते. यस, फक्त इथे ना जे अस्थिर आहे का, स्थिर आहे, रॉम स्थिर आहे, रॅम अस्थिर आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. कोणती ई शॉपिंग वेबसाईट नाही? बघा कोणती ई शॉपिंग वेबसाईट नाही असं म्हटलेलं आहे. www.flipkart.com, www.pepperfry.com, jabong.com, twitter.com. E शॉपिंगची वेबसाईट कोणती नाही असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. बघा फ्लिपकार्ट तर आपलं सगळ्यांनाच माहिती ई शॉपिंग आहे, पेपर फ्राय सुद्धा ई शॉपिंग आहे आणि जबाँग सुद्धा आहे. हे ट्विटर काय माहिती आहे, हे जरा सोशल मीडिया आहे, हा कार्यक्रम वेगळा आहे, इथे काही खरेदी विक्री आपण करत नाही, लक्षात घ्या. तुमच्यासाठी टेस्ट पेपर या ठिकाणी मी देतोय. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला टेस्ट पेपर घेता येईल. ॲपवर जाऊन टेस्ट आणि नोट्सचा एक कोर्स सुद्धा तुम्हाला आपण डेव्हलप केलेला आहे. आणि बॅच तर तुमच्यासाठी आहेच आहे. बॅचमध्ये तुम्हाला फायदा होत असेल नक्की लेक्चर्स आपल्या मित्र मैत्रिणींपर्यंत पोहोचवत चाला आणि अभ्यास करत चाला. समाज कल्याणचे बॅचेस चालू आहे, TITचे चालू आहेत, आदिवासी विभागासाठीची सरळ सेवेची बॅच सुद्धा चालू आहे. थांबूया, धन्यवाद.